दोन हजार एकोणीसच्या कागल विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते आणि सध्याचे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे अपक्ष उमेदवार सिंह घाडगे विरोधात अठ्ठावीस हजार एकशे बत्तीस मतांनी निवडून आले होते गेल्या दोन वर्षात राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर राजकीय समीकरणं बदलली महायुती आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संभाव्य उमेदवार हसन विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार समरजित घाटगे अशी लढत विधानसभा निवडणुकीत होण्याची शक्यता आहे जवळपास निश्चित झाली असून ही लढत केवळ घाटगे मुश्रीफ नसून राष्ट्रवादीचे नेते शरद पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार अशी होणार आहे कोणत्याही परिस्थितीत हसन मुश्रीफ यांचा पराभव करून आमदार होणार असा विडा उचललेल्या सिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे येत्या तीन सप्टेंबर रोजी त्यांचा पक्षप्रवेश होणार असून आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत टोकाची बनण्याची शक्यता आहे आत्तापासूनच घाटगे यांनी मुश्रीफ यांच्या विरोधात रान उठवायला सुरुवात केली असून यंदाची निवडणूक दुरंग असो वा तिरुंगी त्यात समरजित घाटगे तुल्यवय बनतील असाच अंदाज आत्तापर्यंत तरी आहे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना आत्तापर्यंत दुरंगी लढतीचा कमी फायदा आणि तिरंगी लढतीचा अधिक फायदा झाल्याचं दिसून येतं एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत हे अठ्ठावीसशे मतांनी निवडून आले तर दोन हजार चारच्या निवडणुकीत अकराशे पंचवीस मतांनी निवडून आले जाले, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पाच हजार नऊशे चौतीस मतांनी विजयी झाले तर दोन हजार नऊला तिरंगी लढत झाल्यानंतर ते तब्बल शेहेचाळीस हजार आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीत अठ्ठावीस हजार मतांनी निवडून आले दोन हजार एकोणीस आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत तिरंगी लढत झाल्यानं त्याचा फायदा मुश्रीफ यांना झाल्याचं दिसून येतं वास्तविक पाहता अलीकडच्या काळात समरजित घाडगे आणि मुश्रीफ यांचा राजकीय संघर्ष टोकाला गेला आहे एकमेकांना निवडणुकीत पाडण्याची भाषा दोन्ही उमेदवारांकडून होत आहे अशातच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत घाडगे यांचा पराभव झाल्यानंतर भाजपमधून ते चांगलेच ॲक्टिव्ह झाले मुश्रीफ यांच्या मागे इडी लावण्यापासून ते आत्तापर्यंत मुश्रीफ यांच्या विरोधातच आहेत मात्र मध्यंतरीच्या काळात राज्यात सत्ताबदल झाल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट हा महायुतीत सहभागी झाला त्याचवेळी घाटगे यांची कागल विधानसभा मतदारसंघात अडचण निर्माण झाली दोन दिवस संपर्क क्षेत्राच्या बाहेर राहून भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना आगामी विधानसभा निवडणुकीचे संकेत देत त्यांनी नाराजी व्यक्त करून दाखवली मात्र सध्या महायुतीची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला जात असल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुश्रीफ यांना उमेदवारी जाहीर केली त्यामुगोची झालेल्या समर्जित घाडगे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पर्याय स्वीकारून ते मुश्रीफ यांच्याविरोधात शड्डू ठोकणार आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार संजय घाडगे यांनी मुश्रीफ यांना पाठिंबा दिलाय दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ यांच्या विरोधात घाडगे यांनी निवडणूक लढवली होती पण त्याचा फायदा मुश्रीफ यांना झाला होता मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत घाटगे यांनी पाठिंबा दिल्यानंतर घाटगे यांचा गट गर्ण मुश्रीफ यांच्या पाठीशी राहील अशी शक्यता कमीच आहे कारण घाटगे यांच्या बाजूने शिवसेनेची मती होती मात्र ती मते आता समरजित घाटगे यांच्या पारड्यात पडणार ही नक्की आहे शिवाय संजय घाटगे यांच्या मोह मुश्रीफ यांना मदत होती असा समज मतदारसंघात आहे हा समज पुसण्यासाठी संजय घाटगे यांनी निवडणुकीपूर्वी मुश्रीफ यांना पाठिंबा दिलाय शिवाय संजय घाटगे यांच्या अन्नपूर्ण कारखान्याला मुश्रीफ सातत्यानं मदत करत आहेत त्याचे ऋण पाठिंबा देऊन फेडणं हे घाटग्यांना यांना उचित वाटत आहे मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत संजय घाडगे यांना मुश्रीफ यांच्या विरोधात पंचावन्न हजार मतं पडली ती मते आता घाटगे यांच्या पाठीशी राहतील असं नाही कारण घाटगे यांच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून ही मतं मिळवली होती मात्र घाटगे मुश्रीफांच्या दारात गेल्यानं घाटगे यांच्यावर अनेक कार्यकर्ते नाराज आहेत कागलची जनता पहिल्यापासूनच पुरोगामी आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना मानणारी आहे या विधानसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक आणि दलित मतदार बांधव अधिक आहे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं केलेला संविधान बदलाच्या प्रचाराची आग आजही ग्रामीण भागात धुमसत आहे त्यामुळे दलित बांधवांमध्ये महायुतीबद्दल प्रचंड नाराजी आहे अशातच मुश्रीफ यांच्या मागे असणारा अल्पसंख्याक समाज आणि दलित बांधवांची मतं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे वळवण्याचा डाव खुद्द शरद पवार यांचा आहे शिवाय राजर्षी शाहू महाराज जनक घराण्यातील पुत्र म्हणून समरजित घाटगे यांची ओळख असल्यानं हे दोन्ही समाज समरजित घाटगे यांच्या बाजूने उभे राहतील असा अंदाज आहे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत समर्जित घाडगे यांचे राजकीय गुरु आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे घाडगे यांना उमेदवारी देतील अशी आशा घाटगे यांच्या कार्यकर्त्यांना होती मात्र त्यावेळी घाटगे अपक्ष लढले दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळेल असा अंदाज कार्यकर्त्यांना होता मात्र सत्ता बदलामुळे महायुतीत ही जागा राष्ट्रवादीला जात असल्यानं पुन्हा एकदा घाडगे यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे यावेळी कार्यकर्त्यांची नाराजी घाटग्यांना अंगावर घेण्यास परवडणार नाही मध्यंतरीच्या काळात राज्य सरकारमध्ये राष्ट्रवादीचा समावेश झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर हसन मुश्रीफ यांच्याबद्दल मतदारसंघात प्रचंड नाराजी आहे शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर त्यांच्या जिवारी लागल्यानं मुश्रीफ यांचा पराभव करण्यासाठी अनेक यंत्रणा कार्यान्वित झाली आहे त्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला हाच प्रयोग कागल विधानसभा मतदारसंघात करून मुश्रीफ यांचा पराभव करण्यासाठी अनेक दृश्य हात समोर आली आहेत त्यामुळं कागलच्या राजकारणात रंगलेली ही राजकीय कुस्ती कुणाच्या पत्त्यावर पडणार हे आगामी काळात स्पष्ट होईल अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद